कोण राही पोरगी? ही कोण आहे? होय, तुला तर आणली होय. हा,
मला तर आणली.
ही पोरगी कोण आहे? मोठी पोरगी. कसं काय झालं रात्री 12 बाळूमामाचा कार्यक्रम मग? हा.
खरंच भारी उत्सव आहे. तिथं कुणाला आमंत्रण नाही.
हा.
तिथं कुणाला आमंत्रण नाही का तरी एवढी लोक जमते ती.
हे म्हणजे बाळूमामाचा कार्यक्रम म्हणजे साधं सुद्धा बाळूमामा नाही. खरं सांगतो मी, श्रावणामध्ये जातो आदमापूरला, मला लय बरं वाटतं. आदमापूर करतो, औंधची आई करतो, कोल्हापूरची आई करतो, परत ज्योतिबा करतो. परत इकडं आलं की इकडं माघार जायचं श्रावणमध्ये. नाही, आता कुठं जाणार आहे माहिती आहे का? त्या आदमापूरमध्येच जवळ आहे बघ ते खांब कुठलं.
गेला नाही अजून.
नाही ना, जायचं आहे आता ह्या बाराने जाणार आहे मी बाबा. ह्यांना सांगणार आहे काय बी होंदी जायचंच तिथं. खांबाला भेटून तिथं नतमस्तक होऊन डोकं टेकून यायचंच, अंगातली पिढा घालवायची.
एखाद्या वेळेला आपणच जाऊ आपली एक छोटी गाडी दिवसात येत नाही माघारी अहो.
काय सांगावं. आता एवढा आपण हे करतो, काय करतो, माणसं एवढी शिनी करते ती, काय करते ती, आपली जाऊन यायचं.
सकाळचं गेलं तर संध्याकाळ माघारी येते, पाठ पाठ गेली.
कुठं?
बाळूमामाला गाडीच करून जायचं सगळे फॅमिली.
अगं फॅमिली करून गेलो का नाही लय खर्च नाही. एक 10-12 जण असले ना, 10-12 जण, 700-800 रुपये एक जणाला पडतं, 700-800 रुपये खरंच.
जायचं.
आता आई, अण्णा, तू, मी, अजून 6 जण, 6 जण असले ना, 6 जण, 10 जणाचं 7 जण बसते ती गाडीत मारुतीकरमध्ये.
आली का नाही?
7 जण सांगतो की मग 700 700 800 800 रुपये येतो वाटणीला. लय येतं जाऊ ती बाई. हां, यायचं जाऊन आपलं. हो हो, काय बाळूमामालाच नाही, बाळूमामाच नुसतं म्हणत नाही मी तुला. औंधची आई, बाळूमामा, कोल्हापूरची आई, गोंधळ करून असंच औंधची आई करून असंच जायचं.
गोंदावलं.
सगळं देव होतं आणि रस्ता होतो पण चांगला होईल, रस्ता चांगला होईल की. काय काय काय?
झालं का नाही आईचं काय माहित.
काय काय?
पकड आहे माहिती.
हो, काय <laughs> स्वामिनी?
नाही तर या झालं.
कोण काय म्हणल, लक्ष द्यायचं नाही लई. अयो, काय केलंय ग? बाजरीची भाकर, कांदा. या जेवण कराय. <laughs> इकडे इकडे.
जा.
काय झालं आई? काय झालं?
नाही काय.
आई काय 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 म्हणती या? कटकट घालती का तुझ्या उतनी? हा.
नाही घालत बाय, मला काय चोर आला?
माझ्या बायकोला ताप देऊ नको.
हो, तुझ्या बायकोला ताप देऊ नको.
बटरवाली ती.
हो, देते की ताप. नाहीतर बाई,
बटरवाली म्हणली की आईला खुश होती.
हसा येत आहे ना.
बरं, आपलं म्हणायचं बटरवाली, आईला खुश ठेवायचं, आईला कसं हसवायचं मला माहिती आहे.
बाई, आईला तुमच्या किती बी काम केलं तर कमीच आहे की. आई कधी म्हणते केलं काम?
आईला म्हणलेलं म्या आणि अण्णाला म्हणलेलं म्या, म्हणलं होतं का ना म्या?
बटरवली.
हा.
बटरवली.
रात्री बाळा मला चला म्हणलं होतं का नाही?
चला म्हटलं पण नानाचं होतं.
आला असता दर्शन घेऊन. अयो गरगडी केली या.
जाऊ म्हटलं.
अयो गरगडी काय केली या?
पुन्हा जाऊ म्हटलं.
होय?
खरं तुम्ही यायला पाहिजे होतं. खरं तुम्ही आला असता म्हणलं असता, पण एकदा गेला की परत जाऊच वाटणार, इतकं भारी वाटतंय प्रसन्न.
ती भाकरी खाली घे.
रविवारी बघू.
रानात.
टप ती भाकरी आणि ती भाकरी आणि तिकड ठेव.
नाहीतर रविवारी गेलो तर मग.
ठीक आहे, इकडे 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 इकडे.
रविवार नाही, अमावस्या दिवशी. रविवार नसतं एवढं काय मोठं.
आणि जेवायला का नसू दे, आरती तरी गावली ना.
जेवायला नाही.
अगं एकादशी ए I, Ekadashi ना मुशा.
हो.
आपण दोघं जाऊ, ह्यांना नाणीचं ही बारक्या पोरी म्हणून नाणीचं बाबा.
का?
लय ताप होतोय, नको.
जावा पुढल्या उशिरा.
दुरळा आणि दुरळा उडतोय छाया.
लय दुरळा उडतो गाड्या.
हा?
नाही, शेवट निघायचं.
अगं आपल्याला स्वराला एवढं नाही काय, पण हे बारक्या पोरीला.
आपण चुकीचं केलं, मध्ये घुसायला नाही पाहिजे होतं, शेवट यायला पाहिजे होतं मागून.
किती वाजलेली या?
वाजले किती तर?
पण चांगलं झालं, लय बरं वाटलं अगं.
नाही, 10:30.
फ्रेश वाटलं, फ्रेश.
लय भारी वाटत होतं.
बाळूमामाच्या चरणी गेलो आणि मसाल्याच्या ऑर्डरचा फोन आलो. बघ मग कना कना फोन यायला लागलो. म्हणजे माझ्या मागे षडयंत्र होतं, कोणाचं होतं लॉक जात.
बाळूमामाला आपलं बाळूमामाचंच हे करायचं.
म्हणा एकदा बाळूमामाच्या नावानं.
चांग भलं.
आला का जेवा लागा नाही लागा तुम्ही? मग कीर्तन कर कसं काय म्हणत होतं? हा, पुन्हा एकदा बाळूमामाच्या नावानं.
हिथं वाड्या बी कीर्तन.
सांग बोले तू म्हण की बाळूमामाच्या नावानं.
चांग भलं.
हा, जेवा या. अयो कान कान धरलं. लय बोस कर द्यायला नक काढा तिची स्वर स्वामीनी.
काय करायचं?
कशी करते तुम्हाला दाखव. अयो लय वांगा नको का? अयो कान धरती या.
घ्या की का?
रात्री पांढरा कोण लावला?
आरती.
टाकतो बरं का तो बी व्हिडिओ टाकतो, बघा तुम्ही.
कांदा चिरला ते डोळ्यातच पाणी आलं.
येणार की बाय. I बटरवाली काय म्हणती?
नाही बाई.
आज ठेके विसरलो होय.
ह्याच्यागत झालं.
होय आई, बटरवाली ठेके विसरलाच तो. मम्मी तो, मम्मी तो रडती तो काय. ओ मम्मी रडती तो.
नाही रडत.
अगं मम्मी बघ की तिकडे.
जेवा.
हा आला.
चपाती पाहिजे तुम्हाला का भाकरी पाहिजे?
मला भूक नाही, तुम्ही जेवा लाग. मला वाटलं होय. बघा बरं, मी घेतो भाकरी, तू जेव. मला खरं भूक नव्हती, मग भेळ खाल्ली मी, एक लाडू खाल्ला.
स्वराला मी त्या पण जेवली.
भेळ आणखी आईला.
या जा घेऊन आता.
कुठं आहे?
तिथंच ठेवली मी, नाही बघितली.
खा की. हां, आता हिला घेतो मी, मग जेवतो आहे का नाही? तुम्हाला जेवून देणार नाही ती माझं कालून होता माघारी, नाही तर घेतो मी. का बाहेर बसू जेवायला?
जेवायचं.
हां, तुमचं होते का जेवण? आता मी जेवतो नंतरच. स्वामीने कोण घ्यायचं ह्या माझ्या पिल्लाला? होय गाई, त्यात भेळ काय गेले भारी लागते गाई. ऐ.
कुरडी खायची.
अयो, चप्पल का ग?
पोरगी घ्यायची का जेवायचं?
नाही, आज मी जेवायचं कॅन्सल केले. आता मी पुरलंच घेतो, बाहेर वाज लक्ष ठेवतो.
जेवू का मी?
तुम्ही जेवा, ती घ्या ताटलेत तुम्हाला.
बरं बरं.
आणि जेवाय बोलवा आम्हाला.
या सर्वांनी जेवाय. बघा, भाजी भाकरी केली आहे.
कशाची भाजी?
ताकाची भाजी आहे.
होय, गडगड केली आहे का नाही ग?
मिरची आणली ते त्यांनी कुठे येते?
कोणी आणली?
मग काय पिशवीत आली की मिरच्या काढल्या त्या होय?
कधी आणली?
कालच्या बी पिशवीत आहे ते मिरच्या पावशेर जास्त आहे त्या.
मी बघितलं ना, काढलं.
काढा काढा मिरच्या, नाही तर खराब होते त्या. मार्केटवर आणले.
मला म्हणलंच नाही तर.
हा.
तुम्हाला मग ते मला म्हणलं नाही तर.
मी आईला म्हणलं होतं. आईजवळ सांगितलेलं मी मिरची आणली ते. आईसारखी मिरची मिरची मिरच्या करते.
नाही, एवढ्याच होत्या तेवढ्याच घातल्या.
कमी तिखट झाले हाय का?
तिखटच नाही.
मिरची तिखट आहे, मी आणली आताची काळी भिंगट मिरची आहे.
अरे दोन चार पाच सहाच होते.
मग आता काढती बाई.
काय?
बघितली, उडाकली पण नाहीच गावली.
ह्या पूर्ण कुठं सोडू ग?
मग ती म्हणलं तिथंच मग बघायचं ना.
होय, तुमचं किती?
काय माहित कुठं पिशवीत आहे त्या. मी पिशवी माग बघितली.
आता बटाट्याच्या पिशवीत वर वरची वर बघितलं, बटाटा आहे वर.
खाली असते.
काय माहिती.
हा, बटाट्याच्या खाली येतं ती काढा की बटाट्याच्या आहे, खराब होत लागू. खारोडा खारोड करायचं ते कधी करायचं खारोड?
रविवारी आता.
आता उद्यापासून मी नाही घरी.
उद्या.
उद्या सांगितलं मिस्त्रीला. हां.
उद्यापासून करते चालू घरी.
तू नका करू एकदा बायची, तुला सांगतो काम मी काय काय करायचं. तू पापड कर शाबूच, पळी पापड. हां, आणि खारोड राहून दे मला. खारोड दोघं दोघं करू मग. खारोड आहे की जोडील तुझ्या जमलं आहे.
आता खुरपाय बोला.
6 किलो बटाटा येतंय सर, सगळं शाबू त्यात खपतलं. अयो.
उद्या म्हणते की या खुरपायला. आता कवा बोलावलं तर येतं, येते ती. नाही म्हणत नाही ती. आपण नाही गेलो काय.
काय करावं बरं?
आजचे दिवस आता ती उठून घेते.
चला, बाहेरचं वातावरण तुम्हाला दाखवतो.
गवारी उठून घेते.
खारवडं वळायला टाकलं ते.
काय केलं बा केलं. त्यांच्याकडे घेते.